एकोणीस तारखेलाच दिल्लीमध्ये मनसेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी भाजपचं शीर्ष नेतृत्व, गृहमंत्री माननीय अमितभाई शहासाहेब यांची भेट घेऊन राजकीय चर्चा त्या ठिकाणी झाली आणि आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे भाजपचं नेतृत्व लाडके उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राजसाहेब यांची नुकतीच जी आता माध्यमांवर बातम्या येत आहेत, ताज लँड्स एंड इथे बैठक झाली. असे संकेत आहेत की महायुतीमध्ये मनसे देखील सहभागी होईल, याबद्दलची अधिकृत घोषणा महायुतीचे नेते लवकरच करतील. पण मनसे जर महायुतीमध्ये आली तर राष्ट्रवादी त्याचं स्वागतच करेल. देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी पंचेचाळीस प्लस लोकसभेच्या जागा जिंकण्यासाठी जे जे घटक पक्ष एन डी एमध्ये येतील, महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये येतील, त्यांचं स्वागतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल.
महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे आणि त्यातच आता जागेचा तिढा सुटला आणि त्यातच मनसेने देखील आता उडी मारली. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल आणि औरंगाबाद अशा जागेवरती ते दावा करत आहेत.
याची कुठलीही काळजी माध्यमांनी करू नये. महायुतीतल्या सर्व राजकीय नेत्यांमध्ये समन्वय आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने महायुतीचं सन्मानपूर्वक जागा वाटप होईल. राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी हे तिन्ही नेते बसून योग्य निर्णय महायुतीमध्ये होईल जागा वाटपांचा आणि प्रत्येक पक्षाला सन्मानपूर्वक लोकसभेच्या जागा लढायला मिळतील. आणि आत्ता लोकसभेची निवडणूक आहे, त्यामुळे ठाणे जिल्हा असेल, ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभेच्या जागा असतील, पालघर मा जिल्ह्यातली एक जागा असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी असेल, ठाणा असेल, कल्याण असेल, इथे महायुतीमध्ये ते सामील झाल्यानंतर होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदाच महायुतीच्या उमेदवाराला होईल. विधानसभेच्या निवडणुका अजून सहा महिन्यानंतर आहेत, त्यामुळे आत्ता लोकसभेला ठाणे जिल्ह्यामध्ये मनसे आल्यामुळे महायुतीच्या तिन्ही जागांवरील लोकसभेच्या उमेदवारांना त्याचा फायदाच होईल.